मॅडम, मला एक महिन्यापासून डोळ्यांना त्रास होतोय. डोळे कोरडे पडतायत. ड्रॉप टाकल्यानंतर सुद्धा डोळ्यांना असं काहीतरी टोचल्यासारखं वाटतं डोळ्यांमध्ये आणि खाज सुटते. घसा पण कोरडा पडतो, म्हणजे घशात असं काही खरखर वगैरे होतं.
हम्म. हे साधारण कधीपासून आहे तुम्हाला?
तर एक महिन्यापासून.
अच्छा, काही डोळ्यांच्या डॉक्टरांना दाखवलं होतं तुम्ही?
हा, दाखवलं होतं. मग त्यांनी ड्रॉप वगैरे दिले होते, पण मग ड्रॉप दिल्यानंतर, टाकल्यानंतर पण डोळ्यांना म्हणजे असं काहीतरी अटकल्यासारखं वाटतं, चुळचुळ होते डोळ्यांना.
अच्छा, तुम्हाला घरातल्या कोणापैकी कोणाला असा त्रास आहे? सांधिवाताचा वगैरे काही त्रास आहे?
हम्म, हा, आईला आईला त्रास आहे संधिवाताचा.
आईला त्रास आहे.
हा.
ओके. सो ह्या आजाराला जोग्रन सिंड्रोम म्हणून म्हणतात आणि हा खूपदा अनुवंशिकता असल्यामुळे पण हा त्रास आपल्याला अनुभवायला मिळतो. पण ह्याच्यासाठी आपल्याला स्पेशल सांधिवाताच्या तपासण्या करून हा आजार किती खोलावर गेलेला आहे हे बघणं गरजेचं आहे. फक्त डोळ्यांपुरता मर्यादित आहे किंवा तोंडापुरता मर्यादित नाहीये आणि बाकीच्या गोष्टींना पण इन्व्हॉल्व्ह होत नाहीये ना, जसं किडनी, फुफ्फुस, म्हणजे हेअर लॉस पण होतो. सो प्रत्येक गोष्ट आपल्याला पहिले समजून घेणं गरजेचं आहे की आजार कुठपर्यंत आहे आणि अकॉर्डिंगली आपण औषधं देऊ शकतो, याचं पूर्णपणे treatment होऊ शकते. ड्रायनेस हा फक्त एक महिन्यापासूनच असेल तर मग बऱ्यापैकी लाळ ग्रंथी व्यवस्थित स्टिम्युलेट होऊन परत व्यवस्थित लाळ येणं हे शक्य आहे. इव्हन डोळ्यांची खाज, लालपणा हे सगळं औषधाने खूप चांगल्या प्रकारे चांगलं होऊ शकतं.